या ठिकाणी अवलिया दर्गाचं नूतनीकरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि ते नूतनीकरणाचं काम करत असताना काही गैरसमजामधून काही प्रकार प्रेसला मीडियाला आले, परंतु असं कोणताही प्रकार आज या ठिकाणी नाही आहे. कारण आमचं जे आमचं जे गाव आहे हे माजी खासदार केशवरावजी बाणखेले यांचा वारसा लाभलेला हे गाव आहे, शांतताप्रिय गाव आहे आणि यामधून गैरसमजामधून काय प्रकार झाले होते, परंतु आज रोजी या ठिकाणी आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारचा असा काही चुकीचा प्रकार या ठिकाणी नाही आहे. आणि हे दर्ग्याचं भतं नूतनीकरण चाललंय, तिथं जे दिसतंय ते त्या ठिकाणी दर्गाची ती कबर आहे, जे आमचे मोहम्मद मदनी पीर अवलिया दर्गा होते, ज्याच्या नावाने हे फेमस आहे हा चौक, त्याची दा त्याची कबर त्या ठिकाणी आहे. तर कोणत्याही व्यक्तीने या ठिकाणी अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि आपणवरती विश्वास ठेवू नये आणि आपल्या गावाची शांतता सुव्यवस्था कोणत्या प्रकारे त्याला गालबोट लागेल असं कुणी कोणती कृत्य करू नये. तर मी सगळं मी एक मुस्लिम समाजाचा ट्रस्टी म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मुलांना आवाहन करतो का कुणीही आपल्याला काही बोललं तरी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा आपण प्रतिक्रिया द्यायची नाही. आपण प्रशासना प्रशासनाकडे दाद मागू, आपण कायदेशीर मार्गाने जाऊ आणि ह्या गावामध्ये शांतता सुव्यवस्था कशी राहील, अबाधित राहील हे राखायचं काम आपण नाही, आपण शेवटी या गावाचे नागरिक आहोत, त्यासाठी कोणत्याही प्रकारची शांतता सुव्यवस्था बिघडणार नाही अशी ही प्रक्रिया आपण या पुढच्या काळात सुरू ठेवू आणि आपलं हे जे काम आपल्या हाती आलेलं आहे, जे आज पूर्ण झालं अपूर्ण आहे, त्याला पूर्ण करून घेऊ. पुन्हा एकदा मी सौर संपूर्ण गावाच्या लोकांना हात जोडून विनंती करतो का ह्यामध्ये कोणत्या प्रकारचं राजकारण किंवा जातीवाद असं काय आणू नये. हे सगळ्यांचं देवस्थान आहे, सगळे लोक इथे येऊ जाऊ शकतात, फक्त प्रत्येक देवस्थानाचा कोणी ना कोणी चालक असतो, मग ते भैरवनाथाचं देवस्थान असो, राम मंदिर असो, कोणत्याही प्रकारचे मंदिर असो, त्याचा चालक एक असतो, परंतु त्या ठिकाणी सर्व लोक हे बुद्धिजीवी जात असतात. तर या ठिकाणी पण प्रवेशासाठी आम्ही कोणाला काही मनाई केलेली नाही. हे एक धार्मिक स्थळ आहे, सर्व समाजाचं धार्मिक स्थळ आहे, सर्व लोकांनी शांत सुव्यवस्था राखावी अशी सर्वांना मी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो मुस्लिम समाज ट्रस्टी म्हणून. आणि प्र पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन, सर्व पत्रकार बंधू यांनाही मी विनंती करतो का त्यांनी कोणत्याही प्रकारचं समाजामध्ये काय म्हणजे चुकून का एखादा शब्द गेल्यावरती काय वातावरण बिघडल अशी कोणत्याही प्रकारची बातमी करू नये अशी सर्व प्रकार बंधूंना मी हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो, आता सगळ्यांनी जायचं, आपण शांतता आपलं काम पूर्ण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जे अवलिया दर्ग्यापाशी समजा खोदकाम झालंय किंवा पोलीस प्रशासन आहे, आता नेमकं काय प्रकार आहे हा?
अ, तिथं दर्गा वगैरे काही नाही आहे. एक अ, हिंदू वास्तू आहे तिथं, त्याच्यावरती अ, अ, काही वर्षापूर्वी अ, तिथं त्या दर्गा दर्गा झालाच नाही, तिथं पुरातनच वास्तू आहे. तर त्या वास्तूचं काम चालू असताना मुस्लिम समाजाकडून तिथं काय भाग ढासळला गेला आणि त्या भाग ढासळल्यानंतर खाली काही हिंदू स्ट्रक्चर आढळून आलेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे का आर्कोलॉजी करणं त्याची टेस्टिंग व्हावी आणि जो काही निष्कर्ष निघेल किंवा जे काही सत्य असेल तर ते सत्य बाहेर निघाल्यानंतर ते दोन्ही समाजाला मान्य राहील. आणि इथं कुठलाही हिंदू मुस्लिम असा काही विषय नाही आहे आणि असं कोणी समजूही नाही. जे काही स्थिती आता जी अ, प्रशासन किंवा जे प्रशासकीय अधिकारी आहे महसूलचे आणि आर्कोलॉजिकल आहे, हे जे काय ठरवतील त्यानुसार सगळ्यांना ही गोष्ट मान्य राहील.
अ, काय अफवा येतात, तसं काय तथ्य नाही ना?
नाही नाही काही तथ्य नाही. अफवा अफवा ही अ, कुणी जर पसरत असेल तर त्याच्यावर अ, कारवाई व्हावी.
चुकीचं आहे ते. कारवाई केली पाहिजे. आणि तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे, समजा जे आता संबंधित पथक येणार आहे अ, ते जे निष्कर्ष देतील तो तुम्हाला मान्य असेल?
हो, शंभर टक्के आम्हाला मान्य आहे, काहीच अडचण नाही आम्हाला त्याच्यात.
बरं, ठीक.